नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज घेऊन आले परत अशीच एक नवीन businessidea, ज्या माझ्या मैत्रिणी घरचं सगळं काम करून घर बघून करू शकतील. चला, कुठेही वेळ न घालवता आपण काय करूया, लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
परत एक नवीन businessidea, घरातनं करू शकाल असा business. इथं पातळ पोहे घेतलेत, स्वच्छ चाळलेले आहेत, निवडलेले आहेत आणि एक दिवस उन्हात वाळवलेले आहेत. उन्हात आता खूप ऊन आहे, वाळवले तर तिथंच छान ते कुरकुरीत होतात. पण तरीसुद्धा आपण काय करायचं आहे, थोडंसं तेल घेऊन जराशी हळद घालायची आहे आणि पोहे घालायचे. जरासं मीठ पण याच्यात घालायचं आहे, जरा घाला अगदी. आणि आपले सगळे पोहे छान परतून घ्यायचे आहेत. उन्हाळ्यामध्ये हा एक फायदा असतो की उन्हामध्ये हे पोहे ठेवून आपण चांगले शेकून घेऊ शकतो, म्हणजे गरम करून घेऊ शकतो, म्हणजे ते कुरकुरीत होतात, जास्त आपल्याला गॅसवर भाजायला लागत नाहीत. पण जर थंडी असेल, पावसाळा असेल तर आपल्याला असे पोहे जास्त वेळ गॅसवर भाजायला लागतात, म्हणजे ते छान कुरकुरीत होतात. आता हे सगळे पोहे आपण काय करायचेत, छान भाजून घ्यायचेत की ते छान आपल्याला कुरकुरीत व्हायला पाहिजेत. कुरकुरीत पोहे झाले तर तो चिवडा खाण्यात एक मस्त वेगळी मजा असते. आता हा business तुम्ही घरात बसून सहज करू शकता आणि चिवड्याच्या ऑर्डर घेऊ शकता. एकदा तुम्हाला सेट झाला किंवा समजलं की मग तुम्हाला ऑर्डर घेणं सोपं जातं. आणि मार्केटिंग कसं करायचं हे मी तुम्हाला सांगितलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये, तर तो व्हिडिओ मात्र नक्की बघा ज्यांनी बघितला नसेल, म्हणजे तुम्हाला मार्केटिंग करणं सोपं जाईल. घरात इतर कामं करत सगळं घर सांभाळत असा एखादा छान 1 ते 2 प्रोडक्ट आपण करून विकू शकतो. आता पोहे छान कुरकुरीत हे झालेत, हे आपण नेहमी ना हातानं चुरून बघा किंवा सरळ मी म्हणजे थोडा खाऊन बघते, कुरकुरीत छान लागायला पाहिजेत तर आपले पोहे झालेत. आता बघू आपले हे पोहे कुरकुरीत झालेत का. मस्त पोहे कुरकुरीत झालेत. गरम असेच आपण त्या कढईत ठेवायचेत, गॅस बंद करून टाकलाय. आता तोपर्यंत बाकीची सगळी मी तयारी केलेली आहे आणि तयारी झाल्यानंतर तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि पहिल्यांदा खोबरं आपण तळून घेणार आहोत. एक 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 पदार्थ आपण काय करायचे, तळत जायचं आहे. या सगळ्याचं परफेक्ट मेजरमेंट मी तुम्हाला शेवटी देते आहे, म्हणजे तुम्हाला खूप सोयीचं जाईल. आता गुलाबी सरच खोबरं तळायचं आहे, जास्त पुढं जाऊ द्यायचं नाही. यानंतर याच तेलात आपण कच्चे दाणे तळून घेणार आहोत. कच्चे दाणे इथं घ्यायचेत, भाजलेले दाणे अजिबात घेऊ नयेत. कच्चे दाणे असे मस्त तेलावर तळले की त्याचा मस्त त्याची एक चव येते. असे कुरकुरीत दाणे आपल्याला चिवड्यामध्ये खायला खूप छान वाटतं. दाणेसुद्धा छान गुलाबी सर आपण तळून घ्यायचे आहेत. परफेक्ट मेजरमेंट किती काय घ्यायचं हे पुढं आपण सांगणार आहोत आणि कॉस्टिंगसुद्धा काढणार आहोतच, म्हणजे तुम्हाला business करणं सोयीचं जाईल. आता सगळे असे आपण काय करायचं आहे, जे तळलेले पदार्थ आहेत ते आपण भाजलेल्या पोह्यावर घालून घ्यायचे आहेत. आता ते पोहे आपण तसेच कढईत ठेवलेत बरं का, कारण ते आणि छान कुरकुरीत होईल तापलेल्या कढईत, म्हणून मी त्याच्यातच तसे ठेवलेले आहेत. मध्ये सगळी तयारी केली, काय काय लागणार आहे, दाणे, तीळ, डाळ सगळं काढून घेतलं आणि मग बसून आता सगळं छान एक एक पदार्थ तळायला लागले. सगळे तळायचेत आणि पोह्यावर घालायचेत. कढीपत्ता तो सुद्धा तळून छान घ्यायचा आणि पोह्यावर घालायचा. कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता यानंतर आपल्याला घालायचे. आता इथं जिरे मी चुकून घातलेत, तुम्ही जिरे घालू नका. आधी मिरची तळून घ्या आणि मग जिरे घाला. कसं होतं, थोडं शूटिंग घेताना जराशी गडबड होती, थोडंसं समजून घ्या. आता पहिल्यांदा काय करायचं आहे, मिरची ना छान तळून घ्यायची आहे. गॅस मंद ठेवायचा आहे, मोठा गॅस ठेवायचा नाही. मिरची नेहमी पहिल्यांदा थोडी पांढरट होती आणि मग नंतर ती काळी होती. आपल्याला जास्त मिरची का करून घ्यायची, म्हणजे काळसर जराशी, तर आपला चिवडा कुरकुरीत आहे आणि तो तसाच खूप दिवस कुरकुरीत राहण्यासाठी अशी कुरकुरीत मिरची आपण तळून घेणार आहोत. तळलेली सगळी मिरची आता काढून पोह्यावर घालायची आहे. आणि आता काजू पण राहिले होते, ते पण मी तळून घेते आहे. काजू तळून मिरची तळून झाली की मग आपण जिरे घालायचे आहेत. आता घरातच तुम्हाला खायचं असेल चिवडा तर तुम्ही काजू घाला, किंवा कॉस्टिंगमध्ये तुम्हाला परवडत असेल, जास्त लोक पैसे देऊ शकत असतील तर तिथं तुम्ही काजू घाला, नाहीतर काजू स्किप करू शकता. ते पण गुलाबी सरच तळायचे, जास्त तळायचे नाहीत.
आता काजू पण मी पोह्यावर घालून घेतलेले आहेत. आता जिरे घालायचे. जिरे घालून झाले की मी आता 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालते आणि आलं लसूण पेस्ट छान गुलाबीसर होईपर्यंत परतून घेणार आहे. आता इथंच तुम्ही हिंग घाला, हिंग पण मी नंतर घातलाय. इथंच तुम्ही एक अर्धा चमचा हिंग घाला. आता गॅस बंद करून टाकायचा आहे. मगज आपल्याला pumpkin seeds, sunflower seeds optional आहेत. आणि आता हे डाळं घातलेलं आहे. हिंग मी आत्ता घातला तेच तुम्हाला सांगितलं, मगाशी हिंग घाला आणि मग त्याच्यात सनफ्लॉवर सीड्स, पंपकिन सीड्स आणि डाळं घाला. मीठ घालायचं आहे चवीपुरतं, तीळ घालायचे. सगळं गॅस बंद करून घाला आहे, त्या गरम तेलात सगळं छान होऊन जातं. हळद घालायची आहे. सगळं छान मिक्स झालं की आपण आपल्या चिवड्यावर घालणार आहोत. आणि याच कढईत मी आता काय करणार आहे, चुरमुरे याच्यात घालून ठेवून देणार आहे. तोपर्यंत हे मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. सगळ्याची मापं आपण पुढं बघणार आहोत. सगळं छान मिक्स करायचं आहे. आता याच्यात जरासं मला मिक्स करायला अवघड जात होतं म्हणून मी दुसऱ्या याच्यात काढून घेतलं. तोपर्यंत इकडं चिरमुरेसुद्धा मी आमच्या इथं चिरमुरे म्हणतो आम्ही, तुम्ही काय म्हणता, चुरमुरे म्हणता, काय म्हणता हे मला कमेंट करून सांगा. आता हे सगळं छान मिक्स करायचं आहे. का मुरमुरे म्हणता हे पण मला सांगा. आणि हे थोडेसे मी गरम कढईत का ठेवले म्हणजे ते थोडे छान कुरकुरीत होतील. असतातच कुरकुरीत, पण अजून व्यवस्थित कुरकुरीत आणि आपला चिवडा खूप दिवस कुरकुरीत राहण्यासाठी या गोष्टी करायच्या आहेत. आणि सगळं छान मिक्स करायचं आहे आणि तुमचा मस्त छान प्रोडक्ट तयार होणार आहे. विकायचं असेल तर तुम्ही सनफ्लॉवर सीड्स, पंपकिन सीड्स नाही घातल्या तरी चालतील, किंवा तुम्हाला जर कस्टमर त्या रेटनं पैसे देत असतील तर तुम्ही हे घालू शकता. त्याचं कॉस्टिंग तुम्ही काढा. मी ते आता हे घरी खाणार आहे म्हणून मी हे सगळं घातलेलं आहे. तुम्हाला एक आयडिया पण येईल आणि त्याचं कॉस्टिंग तुम्ही काढा. मी जे माझ्या ह्याच्यात आहे ते कॉस्टिंग तुम्हाला मी काढून दाखवणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. आता साधारण 1.5 ते 1.75 वाट्या पिठी साखर इथं बसणार आहे. परत पिठी साखर तुम्हाला जसं गोड आवडतं त्यानुसार कमी जास्त करा. आमचूर पावडर घालायची आहे.
मी तुम्हाला पुढं 1 किलोच्या प्रमाणात देणार आहे. म्हणजे पातळ पोहे आपण 1 किलो घेतले तर सगळं प्रमाण किती घ्यायचं हे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. आणि असा हा आपला खूप सुंदर कुरकुरीत चिवडा तयार झालेला आहे. अतिशय हेल्दी, टेस्टी, सगळ्यांना आवडेल असा आपला मस्त प्रोडक्ट तयार झालेला आहे. तुम्हाला घरी खायचं आहे घरी करून खावा, विक्री करायचं आहे विक्री करा. आता आपण काय करणार आहोत, कॉस्टिंग काढणार.
चला आता आपल्याला कॉस्टिंग काढायचं आहे. पातळ पोह्याचा चिवडा, याच्यासाठी आपल्याला पातळ पोहे 1 किलो लागणार आहेत. आता होलसेल इथे मी विचारले तर 60 रुपये होलसेल देतात ते, 70 ते 75 रुपये आपल्याला रिटेल आहे. तर 60 रुपये मी 1 किलो पातळ पोहे धरलेले आहेत. चुरमुरे 50 ग्रॅम घ्यायचे आहेत, 10 रुपये, 140 रुपये काहीतरी होलसेल बसतात किलो, 10 रुपये साधारण धरलेत. कच्चे दाणे 200 ग्रॅम घ्यायचे आहेत, 110 रुपये किलो आहेत कच्चे दाणे, 25 रुपये त्याचा खर्च येतो. डाळं 150 ग्रॅम घ्यायचं आहे, 120 रुपये किलो साधारण होलसेल रेट मी इथे विचारले आमच्या इथल्याला, त्यांनी साधारण सांगितलेले आहेत. तर 15 रुपये तो खर्च धरला आहे. सुकं खोबरं 150 ग्रॅम, ह्याचं परफेक्ट मला आत्ताचा रेट मिळालेला नाही आहे, मी 25 रुपये तरी साधारण धरलेले आहे 150 ग्रॅमला. हिरवी मिरची एक 20 ते 22 हिरव्या मिरच्या आपल्याला लागणार आहेत, 20 रुपये धरलं आहे, इथं थोडं जास्तच धरलं आहे, तो वर ॲडजस्ट होईल. आपल्याला तेल लागणार आहे पाव किलो 250 ml, 35 रुपये खर्च आहे. आमचूर पावडर 2 चमचे 5 रुपये, पिठी साखर 1.5 वाटी साधारण 5 रुपये धरले. 100 ग्रॅम आपण आपल्याला साधारण साखर लागेल, त्याची आपण पिठी साखर करून घ्यायची आहे. पिठी साखर तुम्हाला परत सांगते की तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. कढीपत्ता 4 मुठी साधारण 10 रुपयाचा धरलाय मी. आपण पातळ पोहे 1 किलोचा हिशोब धरतो आहे. आलं लसूण पेस्ट 2 चमचे घालायचे आहे, तीळ 1 चमचा घालायचा आहे, मीठ या सगळ्याचा खर्च 10 रुपये धरलाय मी. साधारण आपला हा सगळा या प्रमाणात 2 किलो चिवडा तयार होतो. आता 220 रुपये ह्याचा सगळ्याचा खर्च येतो, तरी मी प्लस त्याच्यात एक 10 रुपये गॅस, इतर पॅकिंग असं काय इतरमध्ये सगळं अजून वाढवलेलंच आहे. 250 रुपये आपल्याला खर्च येतोय. 250 रुपयात आपला 2 किलो पातळ पोह्याचा चिवडा तयार होणार आहे. आता बाजारात विक्री 350 रुपये किलो आहे.
आपल्याला 450 रुपये मिळणार आहेत 2 किलो चिवडा विकला तर, म्हणजे साधारण 225 रुपये आपल्याला एका किलोला मिळणार आहेत. आता ह्याच्यात परत तुम्ही कमी जास्त तुमच्या ह्यानं होऊ शकेल. तुम्ही होलसेल आणत असाल अजून किंवा रिटेल, तर ह्याच्यात तुमची कमी जास्त पुढं मागं काही प्राईज व्हायची शक्यता आहे. आता स्क्रीनशॉट मारून ठेवा की पातळ पोहे हे त्याचं परफेक्ट प्रमाण आहे. आता ह्याच्यात मी काजूचं कॉस्टिंग धरलेलं नाही. काजूचं थोडं कॉस्टिंग झालं तर या इतर आपण 30 रुपये म्हणजे 20 रुपये एक्स्ट्रा धरले, त्याच्यात ॲडजस्ट होऊ शकेल. आणि अजून तुम्हाला जर सनफ्लॉवर सीड्स किंवा अजून काही मी आता दाखवलं होतं पंपकिन सीड्स, हे जर घालायचं असेल तर अजून तुमचा विक्रीचा दर वाढवू शकता. सांगून तुम्ही इथं 350चे 400 करा सांगू शकता. आता 350 रुपये विक्री हे मी टेंटेटिव्ह म्हणजे जिथनं मी आणतो ते 350 रुपये किलोनं आणतो म्हणून मी तो दर धरलेला आहे. तुमचं शहर किंवा कुठल्या एरियात राहता, कुठनं घेताय याच्यानुसार तुमचा पातळ पोह्याचा चिवड्याचा दर कमी जास्त होऊ शकतो. नाहीतर मला परत तुम्ही कमेंट कराल की एवढ्यालाच मिळतो तेवढ्यालाच मिळतो. पण तुम्ही the best product करणार असाल तर ही मेजरमेंट आणि हे माप आणि हा खर्च परफेक्ट आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबा म्हणजे मी कुठलेही व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला लगेच मिळतील. चला परत भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.